राजा, आज काय खाणार तू?
मम्मा, आज मला पिझ्झा खायचा आहे ग.
पिझ्झा नाही ग, हेल्दी फूड खायचं असतं.
हेल्दी पण माझ्या आवडीचं आहे हा.
ओके, चल मग.
हेच प्रॉमिस कंप्लीट करण्याचं काम अध्यक्षांनी स्वतः खांद्यावर घेतलं. क्या बात आहे! आपल्याला दिसलाय नाद ब्रह्मा इडली फक्त 10 रुपयामध्ये. छोट्याशा जागेमध्ये अगदी व्यवस्थित मांडणी करून आणि हायजेनिकपणामध्ये कोणतीही तडजोड न करता नाद ब्रह्मा इडली ग्राहकांची जणू सेवाच करत आहे. वाफेच्या मशीनवर शिजणाऱ्या या इडलीमध्ये तेलाचा वापर बिलकुलच नाही, त्यामुळे नो कॅलरीज, नो फॅट. फिजिक्सच्या सगळ्या लॉवरती मात करत यांनी एका इडलीमध्ये 65 मिलीग्राम सोडियम मेंटेन केलेला आहे. त्यामुळे हार्ट आणि बीपी सारख्या पेशंटनी बिंदास्त खावा. अध्यक्ष महोदय, vitamin A, B, folic acid भरपूर प्रमाणात. अशा या हेल्दी इडलीमध्ये सत्ताधारी पार्टीने ट्राय केली थाटे घे इडली, बटन इडली आणि इडली चटणी सांबार. अशा या इडलीचे वेगवेगळी विशेषण सत्ताधारी पार्टी आणि विरोधी पार्टी लक्षात ठेवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत होते आणि मी खाण्यावर तुटून पडलो.
नादब्रह्मा इडली एकदा करे ते सर्वात बेस्ट.
दोन्ही पार्टींना खुश करून अध्यक्ष महोदय घराकडे निघाले.